भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो असं म्हटलं जातं. त्याचा प्रत्यय आज नाशिकच्या येवल्यात पाहायला मिळाला. बेल्जियमच्या एका महिलेला संभाजी पवार मित्रमंडळानं मदत करून मानवतेचा सुंदर संदेश दिला आहे. बेल्जियम या देशातून आलेल्या एका परदेशी महिला येवला तालुक्यात सावरगाव येथे तिच्यावर मोठा प्रसंग ओढवला. तिची बस हरवली होती, पण या कठीण प्रसंगी तिच्या मदतीला धावून आले ते म्हणजे संभाजी पवार मित्रमंडळ. मानवतेचा आदर्श दाखवत त्यांनी अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली आहे. बेल्जियमची ॲस्टर नावाची महिला महाराष्ट्र भ्रमंतीसाठी आली होती. ती सावरगाव परिसरात आली असताना तिची बस निघून गेली आणि ती पूर्णपणे एकटी पडली. भाषेचा अडथळा, अनोळखी ठिकाण. पण याच वेळी संभाजीराजे पवार मित्रमंडळाने तिच्या मदतीचा हात पुढे केला. संभाजी पवार यांनी स्वतःची कार देऊन या महिलेला तिच्या बसपर्यंत सुखरूप पोहोचवलं, तर तिच्याशी आपुलकीने संवाद साधून सुरक्षतेची पूर्ण हमी देखील घेतली. या प्रसंगावर बेल्जियमच्या ॲस्टर नावाच्या महिलेनं भारतीय लोकांच्या मदतीच्या वृत्तीचं कौतुक करत "thank you India" असं मनापासून म्हटलं. तसेच खरोखर येवल्यातील संभाजी पवार मित्रमंडळाने दाखवलेली माणुसकी म्हणजे अतिथी देवो भव या संकल्पनेचं जिवंत उदाहरण आहे, असं देखील सांगितलं. यावेळी या महिलेची प्रतिक्रिया आणि संभाजी पवार यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण पाहूया.
And place and who people help you?
All people helped me. I was on my way to Pune on bus and we stopped somewhere and I went to the bathroom. I only take 5 minutes, and when I go out from the toilet, the bus was left already. And yeah, I was like, and he left with all my luggage, and I was like that without no help. And some people, like, they helped me. We tried to catch the bus by a car, but we didn't meet him. And after that, people, they grouped them and they helped me to find a driver. And yeah, they contact this company and they contact the driver, and the driver is waiting for me now. And we go with that driver to the place where the bus is waiting for me.
All this situation, Sambhaji Pawar Mitra Mandal to helping you. What I will say about Sambhaji Pawar?
About what?
About Sambhaji Pawar, any all these situations, Sambhaji Pawar friend circle. These people are Sambhaji Pawar friend circle helping you. What about say Sambhaji Pawar friend circle?
It's like it's really nice to see all the people, they group together just to help me and to don't let me alone in that really bad <laughs> situation. And yeah, it's like make me like, yeah, you see all the humanity is, and like they group together and they help people. And yeah, I guess they help like because they know I'm a foreigner, so I don't speak the language. And yeah, this is like all why they fight with that driver to like push him to wait for me and like, yes, keep my luggage, and like it's really good. I like that. Thank you.
Two words for India and two words for Indian people.
Thank you, the people to help me. Thank you very much. Thank
40 आम्ही मित्रमंडळीबरोबर रस्त्याने फिरत असताना मानस हॉटेल येथे एक खाजगी कंपनीची बस, लक्झरी बस, यातून एक महिला बाथरूमसाठी उतरली होती आणि त्याचा ड्रायव्हर चहा पित होता. परंतु ड्रायव्हरचा चहा पिण्याचा झाल्यानंतर तो ड्रायव्हर बस चालू करून निघून गेला आणि आम्ही फिरत असताना नवनाथ मामा काटे जे हॉटेलचे मालक आहेत, मानस हॉटेलचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की ही महिला इथे तो ड्रायव्हर सोडून गेला. परंतु आम्ही पोलिसला तात्काळ फोन केला, त्यांनी ताबडतोब टोल नाके येथे संपर्क केला, परंतु ती बस पिंपळगाव टोल नाक्यावरून पुढे निघून गेली होती. दरम्यानच्या काळात आम्ही आमची स्वतःची गाडी बोलवली आणि त्या गाडीने तिला कोपरगावपर्यंत सोडण्याचा प्रयत्न केला, परंतु ती गाडी आम्हाला मिळून आली नाही. आणि मग नंतर आम्हाला पोलिसांनी संपर्क केला की एक कंपनी, त्याच कंपनीची गाडी तुमच्या येवला सावरगावच्या बाजूला येते. आम्ही ती बस अडवली आणि तिला त्या ड्रायव्हरकडून त्या बसचा नंबर घेतला, फोन नंबर घेतला आणि ती बस बाभळेश्वर येथे थांबवली आणि दरम्यानच्या काळात त्या महिलेला आम्ही आमच्या एका गाडी खाजगी वाहनामार्फत त्या महिलेला बाभळेश्वर येथे सोडवण्यात आलं.